तर नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट द्यायला आलोय महाराष्ट्रातील नंबर वनचा साऊंड Jay ganesh seventy six plus यांना. तर आपल्यासोबत त्यांचे ओनर आहेत गणेश शेठ काळभोर. तर थेट त्यांच्याशी आपण संवाद साधूया. तर तुमचा हा प्रवास चालू कसा झाला, म्हणजे तुम्हाला कसं लक्षात आलं की आपण साऊंड व्यवसायात उतरावं आणि नाव कमावावं?
नमस्कार. सर्वप्रथम नमस्कार सगळ्यांना. दोन हजार नऊ साली आमच्या मावस बहिणीचं लग्न होतं एका कार्यालयामध्ये आणि दोन हजार नऊ साली आमच्या हवेली तालुक्यामध्ये सहसा खेड, मोशी, चाकण या साईटवरून डीजे येत असायचे. आणि त्या लग्नात बसला असताना माझे मामा माझ्यासोबत बसले होते शेजारी. मामांनी असंच मला सहज विचारलं की गणेश, तू का नाही असला डीजे वगैरे बनवत एखादा? तो डीजे त्या ठिकाणी वाजत येत होता. आणि मी त्यावेळेस मामांना सहज असं बोललो की म्हणलं, मामा डीजे तर बनवायचा पण याच्यातली काहीच माहिती नाही मला. मग मामा म्हटले की चल, माझा साडू आहे, ते साऊंड सिस्टमचे बनवून देतात आणि ते सगळी तुला माहिती देतील. आणि त्याच नंतर मी दुसऱ्या दिवशी मामाकडे गेलो आणि आम्ही त्यांचे जे साडू आहेत सातव, उमेश सातव यांना आम्ही भेटलो आणि त्या सातव पाहुण्यांनी आम्हाला याबद्दलची कल्पना दिल्यानंतर आम्ही सर्वप्रथम पिंटू इलेक्ट्रॉनिक्स, पिंटू शेठ यांच्याकडे गेलो आणि तेव्हा आम्ही हा साऊंड सिस्टीम करायचा निर्णय फक्त आणि फक्त पिंटू शेठच्या स्वभावाकडे पाहून आणि त्यांचं बोलणं ऐकून आम्ही करायचं ठरवलं.
तर नवीन नवीन तुम्हाला ह्या क्षेत्रात अडचणी काय आल्या की साऊंड क्षेत्रात उतरताना आपल्याला अडचणी निर्माण झाल्या, अशा काय सांगताल का तुम्ही?
मुळातच विषय असा होता की मी आणि माझा भाऊ आम्ही दोघेही ज्यावेळेस हा व्यवसाय चालू केला आम्ही तेव्हा आम्ही दोघेही जॉबला होतो आणि जॉब करत असताना हा व्यवसाय करावा लागत होता आम्हाला. आणि त्या काळी लग्नवरात सगळ्यात जास्त असायच्या. म्हणजे अक्षरशः जर लग्नाचं काम असेल, ऑर्डर असेल तर एक दिवस तो सुट्टी घ्यायचा, एक दिवस मी सुट्टी घ्यायचो. पण त्रास एवढा व्हायचा की दिवसभर काम करून आम्हाला त्या रात्रीच्या वरातीला पहाटे तीन वाजेपर्यंत, चार वाजेपर्यंत जागावं लागायचं आणि सकाळी परत उठून आम्हाला जॉबवर यावं लागायचं. पण तरीही न खचता आम्ही खूप त्रास सहन केला त्याच्यातून आणि खस्ता खात खात आज इथपर्यंत पोहोचलो.
तर तुम्हाला असं लक्षात राहण्याजोगा शो म्हणजे सगळ्यात मोठा शो अविस्मरणीय, तर असा कोणता शो केलाय?
तर तसं तर पाहिलं तर जय गणेश नाव हे महाराष्ट्रातलं टॉप लेवलचं नाव असल्यामुळे आतापर्यंत आमच्यासाठी सगळे शो सगळ्या टॉप लेवलचेच होते. पण तरीही जर अस्मरणीय जर विसरत असताना तुम्ही तर आम्ही आत्ताच नुकताच एक शिवेंद्रराजे भोसले यांच्या वाढदिवसाचा एक शो केला साताऱ्यामध्ये. अक्षरशः म्हणजे डोळ्याचं पारणं फेडण्यासारखा तो क्षण होता. रात्रीच्या एक दोन वाजले होते आणि रात्रीच्या एक दोन वाजता महाराजांचा वाढदिवस त्या ठिकाणी साजरा होत होता आणि इतकं छान वातावरण होतं. त्या छान वातावरणानंतर आम्हाला स्वतः सुद्धा असं वाटलं की खरंच या अशा वातावरणामध्ये जर आपण साऊंड सिस्टम वाजवत असेल तर असं पुण्य लागल्यासारखं लागलं. इतकं छान त्या ठिकाणी आम्हाला वाटलं आणि तो क्षण आमच्यासाठी खूप छान होता आमच्यासाठी.
तर ग्राहकांना पुरेसं सॅटिस्फॅक्शन मिळावं यासाठी तुम्ही काय गोष्टी करता ग्राहकांसाठी?
मी आजपर्यंत माझ्या आयुष्यामध्ये पाहिलेल्या काही गोष्टी किंवा ऐकलेल्या काही गोष्टी आहेत की साऊंड सिस्टम व्यवसाय असेल किंवा कारखानदारी व्यवसाय असेल, याच्यामध्ये बऱ्याच साऊंड सिस्टम व्यावसायिकांना ॲटिट्यूड असतो, गर्व असतो. ते कधीही त्यांच्या ग्राहकांचे फोन उचलत नाही किंवा रात्रीच्या वेळेस उचलत नाही. पण माझा एक स्वभाव आहे मित्रांनो, मी रात्रीच्या दोन वाजता अडीच वाजता जरी मला कोणी कॉल केला तरीसुद्धा मी तो फोन उचलतो आणि त्यांच्यासोबत पाच मिनटं तरी बोलतोच. आणि मी माझ्या क्वालिटीच्या बाबतीत तर तत्परच आहे, माझी क्वालिटी तर सगळ्यात छान देण्याचा प्रयत्न करतो. आणि माझ्या ग्राहकांना जर कुठली अडचण आली तर शून्य मिनिटामध्ये मी त्यांची अडचण दूर कशी होईल याचा विचार करतो मी प्रत्येक वेळेला. आणि त्याच्यामुळे माझ्या ग्राहकांचा माझ्यावरती कुठल्याही प्रकारचा रोष कधीच नसतो आणि सगळी लोकही माझ्यासोबत हॅप्पी राहतात.
तर तुमच्या मते एक चांगला साऊंड व्यावसायिक होण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत?
आता चांगला व्यावसायिक होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही लोकांच्या सहभागी होऊन राहा. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये आहे की सिस्टम बनवताना आपण एका अशा व्यक्तीकडून बनवा की ज्या व्यक्तीला त्याच्यातलं सर्व नॉलेज आहे आणि त्या व्यक्तीचं नाव सांगितल्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये पटकन स्कोप भेटेल. कारण पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ खूप बदल आहे त्याच्यामध्ये. आणि सिस्टममध्ये आपण जर क्वालिटी आणि क्लॅरिटी जर ठेवली तर ग्राहक तुमच्या दारापर्यंत येतं, आपल्याला ग्राहकांच्या दारापर्यंत जायची गरज नाही असं मला तरी वाटतं.
तर येणाऱ्या काळामध्ये तुमचं काही अपडेट असेल मोठं तर काय तुम्ही ग्रा- सांगू शकताल का आपल्या प्रेक्षकांना?
हो, भविष्यात आम्ही खूप काही अपडेट आणणार आहे. आता आम्ही रोड शोमध्ये काम करतोय, पण रोड शोमध्ये काम करत असताना आम्ही लाईव्ह सेक्शनमध्ये सुद्धा काम करतोय. आणि आमचा आमच्या कारखान्यातून जो काय भर आहे ना तो जास्त करून क्वालिटी सिस्टमकडे जास्त आहे. म्हणजे जे ब्रँड सिस्टम असतात मार्केटमध्ये त्या ब्रँड सिस्टम संदर्भात आम्ही जास्त काम करतोय आत्ता. आणि आम्हाला प्लाझ्मा सिस्टमपेक्षा ब्रँड सिस्टम देण्यात खूप आनंद वाटतो. आणि पुढच्या काळामध्ये आम्ही लाईव्ह सेक्शनमध्ये घुसतोय. लाईव्ह जे काय सिस्टम बनतात जे आपल्याकडे परदेशातून येतात खरं तर, तर त्या परदेशातून सिस्टम येण्याच्या ऐवजी त्या मॅन्युफॅक्चरिंग आपल्या भारतामध्येच आणि आपल्या महाराष्ट्रामध्येच कशा करता येईल याच्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करून आम्ही ते सेक्शन करणार आहे. अर्थातच त्यासाठी आम्हाला गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट किंवा लायसन घेणं बंधनकारक राहणार आहे, पण ते आम्ही घेणार आहे येत्या काळामध्ये. आणि थोड्याच दिवसामध्ये आपण पाहता की लाईव्हचं सगळ्यात मोठं जे काय भंडार आहे ते आपल्या महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यात आपल्याला दिसेल.
तर साऊंड व्यवसायात जे नवीन तरुण पिढी आता उतरते तर त्यांना तुम्ही काय मोलाचा सल्ला देता?
नवीन जे आता यंग सर्कल आता उतरते याच्यामध्ये त्यांना एकच मोलाचा सल्ला राहील की आपण जर फक्त सिस्टम व्यवसाय करण्यासाठी जर घेत असताना तर अतिउत्तम, पण आपण फक्त आणि फक्त स्पर्धेसाठी ते घेत असताना तर स्पर्धा म्हणजे काही सर्वस्व नाही आहे. स्पर्धा फक्त आपल्याच भागामध्ये चालते, पण त्या स्पर्धेतून सगळ्यात जास्त नुकसान मित्रांनो आपलं होतं. म्हणून आम्ही सगळ्यांना काय सांगत आलो आत्तापर्यंत की व्यवसाय व्यवसायाच्या जागेवर ठेवा, व्यवसाय प्रोफेशनल पद्धतीने करा.
बरोबर.
म्हणजेच काय तर आज मी पाहतोय की साधारण आमच्याकडची जी नवीन पिढी आहे ही नवीन पिढी एक सगळीकडे असे खुन्नस, इन्स्टा पेजला एकामेकींबद्दल शिवीगाळ करणं, स्पर्धात्मक घाणघाण वाक्य बोलणं किंवा एकामेकीला हत्यारे घेणं, उगरणं किंवा उगाचच एखाद्या गावामध्ये कार्यक्रमासाठी ऑर्डर घेणं आणि आठ ते दहा साऊंड सिस्टम एकत्र असं लावणं आणि त्या ठिकाणी ते हॉर्न वाजवत ट्याव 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 करत त्या तिथल्या पब्लिकला त्रास देणं किंवा आजूबाजूच्या रहिवाशांना त्रास देणं, हा जो काही प्रकार चाललाय ना मार्केटमध्ये आत्ता, तो आत्ता एक दीड वर्षामध्ये चालू झालाय खरं तर.
हा
पण याच्या आधीची जी आमची पिढी, आम्ही जे काही व्यवसाय केला, सुस्वच्छ सुंदर आम्ही साऊंड वाजवली सगळ्यांनी आणि हा व्यवसाय करत असताना त्यावेळेस आम्हाला खूप आनंद वाटत होता. पण आत्ता ज्यावेळेस आम्ही हे पाहतोय ना त्यावेळेस आम्हाला खूप दुःख होतंय की ही इंडस्ट्री बर्बाद होण्याच्या दिशेने चाललेली आत्ता.
बरोबर.
पण नंतर नंतर आता ही जी नवीन पिढी आली ना, ही नवीन पिढी कुणाचंच ऐकत नाही. आपण किती जरी त्यांना सांगायला गेलो किंवा आपण किती जरी नियमावली ठरवून दिली, आपण काही जरी त्यांना सांगितलं ना तरी हे लोक ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. यांचं जे रक्त आहे ते रक्त कायम सळसळलेलं रक्त राहतं.
<laughs>
तर ते हे सळसळलेलं रक्त आहे ना, आपण सांगण्याने हे ऐकण्याच्या फंदात नसतात. म्हणून अलीकडे अलीकडे काय केलंय, आम्ही सांगणं बंद केले. त्यांना फक्त मी मोठा का तू मोठा एवढंच फक्त यांना दिसतंय.
पर्सनली साऊंड हा साऊंडच्या ठिकाणी ठेवला पाहिजे, कोणती गोष्ट पर्सनली नाही घेतली पाहिजे असं मला वाटतं.
हा, मुळातच आज जर तुम्ही एक विचार केला ना तर पुणे जिल्ह्यातले जे आपले साऊंड सिस्टीम व्यावसायिक आहेत ना, यांचं खरंच म्हणजे मी आजही कौतुक करेन ना, आजही कौतुक करेन. म्हणजे त्याच्यामध्ये जे काही दहा वीस जण आहेत, तर आमचा विषय असा असतो की आम्ही फक्त ज्यावेळेस साऊंडची स्पर्धा असेल ना त्याच वेळेस फक्त एकामेकीसोबत थोडंसं क्रॉस चालतो. पण संध्याकाळी परत आम्ही सगळे चहा घ्यायला एकत्र असतो, जेवण करायला एकत्र असतो आणि एखाद्याचा कार्यक्रम जर असेल ना तर त्या कार्यक्रमामध्ये आम्ही सगळे एकत्र जाऊन बसतो आणि आमच्यात आहे ना असं कधीच वादविवाद असा प्रकार कधीच नसतो.
बरोबर बरोबर. नसतं नसतं. तर जे फॅन लोक आहेत त्यांनी पण एकत्र मिळून मिसळून राहिलं पाहिजे आणि कॉम्पिटिशन हे कॉम्पिटिशनच्या जागेवर ठेवलं पाहिजे आणि पर्सनल तुमचे काय संबंध असतील ते जपले पाहिजे. मला तो असं मला असं वैयक्तिक वाटतं की साऊंड व्यावसायिकांनी तुमचा आवाज किती जोरात आहे ह्याच्यापेक्षा तुमचा आवाज किती नाही ह्याच्यामध्ये कॉम्पिटिशन केलं ना तर खूप बरं वाटेल.
शंभर टक्के तुम्ही जो हा मुद्दा मांडला ना, अगदी गेल्या दोन वर्षापासून हा माझा प्रखट मुद्दा आहे की ज्याला कोणाला स्पर्धा करायची खूप हौस आहे ना, नाही करावी, स्पर्धा झालीच पाहिजे, स्पर्धेशिवाय वाव नाही.
बरोबर
पण स्पर्धा कशाची असावी? क्वालिटीची. स्पर्धा कशाची असावी? क्लॅरिटीची.
बरोबर
शेवटी दोन ब्रँड सिस्टम जरी समोरासमोर आले ना तरी देखील स्पर्धा ही होतीच.
बरोबर
पण स्पर्धा करताना पूर्वीच्या काळामध्ये जर मुंबईवरून एखादा साऊंड आला असेल आपल्याकडे, तर आपल्या पुण्यातला साऊंडवाला बंबई से आया मेरा दोस्त हे गाणं लावायचा.
बरोबर
अगदी स्पर्धा तर त्या आवाजाने व्हायचीच नाही असं नाहीये. शेवटी तेही गाणे वाजवायचे, हे गाणे वाजवायचे, पण ते बंबई से आया मेरा दोस्त म्हणजे तो मुंबईवरून आलेला जो कोणी व्यावसायिक असेल त्याला खूप आनंद वाटायचा, अरे वा माझ्यासाठी इतका छान स्वागत केलंय माझं.
बरोबर. स्वागत
पण ऐकणाऱ्यांसाठी ती स्पर्धाच होती, पण साऊंड व्यावसायिकांसाठी आहे ना ती खूप मोठा अशी एक एनर्जी होती की अरे किती रिस्पेक्ट आहे मला या ठिकाणी.
बरोबर. बरोबर.
पण आता तसं नाही राहिलं. आता काय झालंय, अगदी शंभर दोनशे फुटावरती जर तो साऊंड आला असेल ना तरी इकडून याचा भोंगा चालू होतो, ट्याव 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 ट्याव. अरे काय राहिलेच काय, कशासाठी काय गरज आहे. आणि खरं सांगू का, आता मी एक कारखानदार आहे, पण तरी देखील एक मी गोष्ट सत्य सांगतो. हे सगळं करता कर, करता करवता कोण याचा, तर व्यव कारखानदार व्यावसायिक आहे. मित्रांनो बघा, मी आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ही खरं रहस्य आहे. मी माझ्या जेव्हा जेव्हा असोसिएशनच्या मीटिंग व्हायच्या ना तेव्हा तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी मी सांगत असायचो की या सगळ्यांचा दोषी जर कोण असेल ना तर साऊंड बनवणारा कारखानदार आहे.
त्यांनी मुळातच
मुळातच साऊंड बनवणाऱ्या कारखानदारांची पूर्वीची जी काही संख्या होती ती हातावरच्या बोटावरती मोजण्या इतकी होती. म्हणजे पाच ते सहा लोक पुणे आणि मुंबई या ठिकाणी साऊंड मॅन्युफॅक्चरिंग करायचे.
बरोबर.
तर मग हे साऊंड मॅन्युफॅक्चरिंग करताना जर आपण एखादी गोष्ट बनवूनच नाही दिली समोरच्याला, किंवा सगळ्यांनी मिळून जर ठरवलं बाबा दोन मिड आणि दोनच एच एफचा टॉप पाहिजे,
बरोबर. बरोबर.
तर ही प्रवृत्ती झालीच नसते आज. आताच्या काळामध्ये काय झालंय की चाळीस चाळीस पन्नास पन्नास साठ साठ, म्हणजे ठीक आहे मीही एक साऊंड व्यावसायिक आहे, पण मी आज कधीच आहे की मी आत्ता नवीन आहे किंवा एक एक दीड वर्ष झालं मला आलं, तर मला परिस्थितीनुसार चालणं भाग आहे, कारण मला ग्राहक टिकवणं आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण सांगायचा उद्दिष्ट याच्यातला एक आहे की प्रत्येक कारखानदार एका टॉपमध्ये चाळीस कसे बसतील, साठ कसे बसतील, ऐंशी कसे बसतील याचा याची वाट पाहतो किंवा याचा याच्यातून मला काय फायदा होणार आहे, तर माझा फायदा काय आहे कारखानदाराचा याच्यामध्ये किंवा त्या कारखानदाराचा काय फायदा आहे.
बरोबर. बरोबर.
तर त्या ठिकाणी जर त्या व्यक्तीने चार टॉप बनवले तर एकशे साठ त्याला प्रेशर मीट लागतात.
बरोबर.
आता एकशे साठ प्रेशर मीट मागं जर एका प्रेशर मीट मागं जर दोन हजार जरी मिळले
बरोबर.
तरी आज ह्या कारखानदाराचा फायदा किती झाला, लाखोनी फायदा झाला.
बरोबर.
मग तो कारखानदार फक्त त्याचा लाखोचा फायदा पाहतो, तो हे नाही पाहत की आज सोन्याची अंड देणारी कोंबडी आपण जर कापून खाल्ली तर उद्या काय होईल.
बरोबर.
मग माझं सगळ्या कारखानदारांना आणि सगळ्या व्यावसायिकांना काय विनंती आहे की कोंबडी कापून खाण्यापेक्षा ना तुम्ही रोज अंड खा ना त्याचं.
बरोबर.
आणि सगळ्यांनी आहे ना अगदीच पद्धतशीरपणे जर व्यवसाय केला ना तर माझ्या मते पुढच्या पंचवीस वर्षात या व्यवसायावरती कधीच गदा येणार नाही.
बरोबर. तर पाच वर्षानंतर जे एस कॅबिनेट किंवा Jay ganesh seventy six हा साऊंड किंवा हे कॅबिनेट फॅक्टरी कुठं असेल, कुठल्या लेवलला असेल, तुम्हाला काय वाटतं?
Jay ganesh seventy six नाव हे तर पंधरा वर्ष पूर्ण पूर्ण झाले त्यांना, आत्ताच याच महिन्यामध्ये पूर्ण झाले.
बरोबर.
त्यामुळे ते नाव तर महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, हैदराबाद या तेलंगणा या सगळ्याच राज्यामध्ये कानाकोपऱ्यात घुमलेलंच आहे.
बरोबर.
आमचा प्रयत्न असा असेल की जसं Jay ganesh शहात्तर नाव मार्केटला झालं, जे कष्ट आम्ही घेतले किंवा ज्या दिवसाचा रात्र आणि रात्रीचा दिवस करून आपण मेहनत करून या ठिकाणी आलो, तेच कार्य आता आम्हाला जे एस कॅबिनेटमध्ये करायचं आहे. आणि आम्हाला आता इथून पुढच्या काळामध्ये जे एस कॅबिनेटला महाराष्ट्रातला टॉप लेवलचा कारखाना करायचं आहे आमचं एक ध्येय आहे. साहजिकच आहे, आत्ताची परिस्थिती पाहता आम्हाला वेळ लागणार आहे त्या गोष्टीला, एवढं काही लगेच होणार नाही.
हां.
कारण मुळातच आम्ही खूप लेट केलं.
बरोबर.
दोन हजार पंधरा सोळा सालीच आमच्या मनामध्ये विचार आला होता की आपण कारखाना टाकू, पण त्यावेळेस आम्हाला काही भावनिक गोष्टींमुळे तो नाही करता आला.
हां. बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही दोन हजार चोवीस साली निर्णय घेतला की आपण स्वतःच एक मॅन्युफॅक्चरिंग कारखाना करू. पण पुढच्या काळामध्ये ना नक्कीच हे नाव आम्ही टॉप लेवलला नेल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर. ते त्यात तुम्ही नवीन ते रेड सिरीज लॉन्च केली, त्याचं ओपनिंग बत्तीस शिराळा आहे त्याच्या.
आत्ता जे आम्ही रेड लाईन सिस्टम जे नवीन बनवले ना आत्ता, तर त्याचं ओपनिंग आम्ही मुद्दाम या ठिकाणी कुठंच केलं नाही आत्ता.
हां. हां हां.
त्याचं ओपनिंग आम्ही डायरेक्ट बत्तीस शिराळ्यामध्येच करणार आहे, कारण तो एक आमच्यासाठी एक फोकस आहे. आणि दोन वर्षापूर्वी थोडंसं मटेरियल चुकीचं आम्हाला आलं होतं. त्या मटेरियल चुकीचं आल्यामुळे जे आम्हाला बत्तीस शिराळ्यामध्ये थोडंसं मायनस पॉईंट झाला होता आमच्यासाठी, तर तो मायनस पॉईंट भरून काढण्यासाठी आज मंडळाने असेल किंवा परमेश्वराने आम्हाला परत एक चान्स त्या ठिकाणी दिलेला आहे.
हां हां. बरोबर.
तर आम्ही नक्कीच त्या संधीचं सोनं करायचा प्रयत्न बत्तीस शिराळ्यामध्ये करणार आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही आता इथं कुठे टेस्टिंग दिलं नाही, पण आम्ही जो काही धमाका आहे तो धमाका शंभर टक्के बत्तीस शिराळ्यामध्ये करणार म्हणजे करणार.
बरोबर. म्हणजे खरं तर बघायला गेलं तर Jay ganesh seventy six हे नाव खूप मोठं आहे, पण ह्या नावाच्या मागे किती लोकांचे कष्ट आणि हातभार आहेत, तर आपण डायरेक्ट त्यांना
ये या नावामध्ये सर्वप्रथम माझे परिवार संपूर्ण, ज्यांनी आम्हाला खूप साथ दिली. चार चार पाच पाच दिवस खरं तर आम्ही घरी येत नाही, पण तरीसुद्धा आमचा परिवार आमच्यासोबत कायम असा एकत्र राहतो. आणि त्यानंतर आमच्यासोबत काम करणारा जो कामगार वर्ग आहे किंवा आमचे सहकारी मित्र आहेत, आमचे जे सल्लागार आहेत, या सगळ्यांचं खूप मोठा मोलाचा वाटा आहे. आणि सगळ्यात मोठा जर मोलाचा वाटा आहे कुणाचा असेल तो आमचा जो चाहता वर्ग आहे, ज्यांनी आम्हाला पंधरा वर्षापासून अगदी स्वतःच्या डोक्यावर बसून ठेवलंय आणि गळ्यातला टाईट करून ठेवलंय, असा जो आमचा चाहता वर्ग आहे, यांनी आम्हाला गेल्या पंधरा वर्षापासून खूप सहकार्य केलंय. अगदी तुम्हाला एक सांगतो की एखाद्या ठिकाणी जर आमचं सिस्टम नाही वाजलं किंवा कमी वाजलं किंवा तांत्रिक बिघाड जरी झाला ना, तरीसुद्धा आमच्या मंडळाने आजपर्यंत आम्हाला कधी अशी चुकीची वागणूक किंवा चुकीचा आपण शब्द वापरला नाही. आणि त्यामुळे आत्तापर्यंत जेवढ्या काही सहकारी मित्र असतील, आमचे जेवढे काही कामगार वर्ग असतील आणि आमचा चाहता वर्ग असेल किंवा आमच्याकडून साऊंड सिस्टम खरेदी केलेले जे काही आमचे ग्राहक असतील, या ग्राहकांनी जो काही प्रतिसाद आम्हाला दिला तोच प्रतिसाद येत्या पुढच्या काळामध्ये पण त्यांनी आम्हाला द्यावा, हीच मी खरं तर ईश्वरचरणी आणि सर्व माझ्या चाहता वर्गांच्या चरणी अशी प्रार्थना करत.
बरोबर.
तर मित्रांनो, आज आपल्याकडे गरूड झेप या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक मुलाखत झाली आणि खरंच खूप छान वाटलं ही मुलाखत देताना. अगदी जुन्या आठवणी सगळ्या इथे उजळून निघाल्या आणि मी परत एकदा त्यांचे जे काही ओनर आहेत त्यांचं अगदी मनापासून आभार व्यक्त करतो की आपण ही संधी दिलीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.